Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मुंबईमधील बदलापूर येथील घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर श्रीगोंदा येथील शाळा, विद्यालय आणि महाविद्यालयामधील मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांची सहविचार सभा छत्रपती शिवाजी महाविद्यालय इथे पोलीस निरीक्षक श्रीगोंदा यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली आहे. पंचायत समिती श्रीगोंदा शिक्षण विभागाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक आणि प्राचार्य मोठ्या संख्येनं हजर होते. विद्यार्थिनींवरती वारंवार होणारे अत्याचार आणि रोड रोमियोंचा होणारा त्रास, भर रस्त्यामध्ये होणारी छेडछाड, बसस्टँडवरती रोड रोमियोंचा हैदोस याला चाप बसून विद्यार्थिनींना सुरक्षा प्रदान व्हावी, त्यांना भयमुक्त शिक्षण घेता यावं यासाठी शासकीय स्तरावरती विविध उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं बैठक घेण्यात आली आहे, असे महाराजा महादजी शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक भुजबळ सर यांनी म्हटलंय. गटशिक्षण अधिकारी सत्यजित मच्छिंदर यांनी म्हटलं आहे की शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमामधून शाळा, महाविद्यालय विविध सुविधांसाठी मोठी मदत मिळते. सदस्यांना या बैठकीस बोलावणं अतिमहत्त्वाचं असताना मात्र समितीच्या सदस्यांना निमंत्रित न करता ही बैठक घेण्यात आल्यानं सदस्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे, असं मत सदस्यांनी व्यक्त केलंय.
आज या ठिकाणी पंचायत समिती शिक्षण विभाग व श्रीगोंदा पोलीस स्टेशन कायदा व सुव्यवस्था या संदर्भामध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यासाठी सर्व माध्यमांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा या ठिकाणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI Kiranji Shinde साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी निळकंठजी बोर्डे साहेब, त्याचबरोबर सीताराम भुजबळ साहेब आणि गटशिक्षणाधिकारी आदरणीय सत्यजित मच्छिंद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. विशेषतः मागच्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी जी घडलेली घटना आहे, तर या घटना पुन्हा वारंवार या शालेय परिसरामध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये होऊ नयेत. विद्यार्थिनीच्या विशेषतः विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न त्या ठिकाणी नेहमी उभा राहतो आणि मग त्यासाठी घटना घडल्यानंतर आपण काही उपाययोजना करण्यापेक्षा prevention is better than cure या उक्तीप्रमाणे त्या ठिकाणी आपण अगोदरच काही उपाययोजना आपल्याला करता येतील का आणि शालेय पातळीवर त्या ठिकाणी आपण विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना आपल्या वेगवेगळ्या समित्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनातून त्या ठिकाणी पुढे आणून आपण खऱ्या अर्थाने विद्यार्थिनींचं त्या ठिकाणी रक्षण करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
याला शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अपेक्षित होते का, आले होते नव्हते?
नाही, जो मेसेज दिलेला होता तो मेसेज आपल्याला त्या ठिकाणी सर्व माध्यमांच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा अशा प्रकारचा त्या ठिकाणी मेसेज आम्हाला प्राप्त झालेला होता. शाळा व्यवस्थापन समितीचे घटकसुद्धा त्याला त्या ठिकाणी हजर असणं गरजेचं होतं, परंतु तसा काही मेसेज आपल्याला प्राप्त झालेला नव्हता.
महाराष्ट्रात ज्या बदलापूर या ठिकाणी झालेल्या घटनेच्या अनुषंगाने आज तहसील कार्यालय श्रीगोंदा, पोलीस स्टेशन श्रीगोंदा, शिक्षण विभाग, पंचायत समिती श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीगोंदा तालुक्यातील खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या मुख्याध्यापकांची सहविचार सभा छत्रपती कॉलेज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या सभेस अनुमोदन करताना माननीय Kiranji Shinde sir, PI Shrigonda यांनी अतिशय सखोलपणे कायद्याच्या अनुषंगाने सर्व मुख्याध्यापकांना मार्गदर्शन केलं आणि बदलापूर या घटनेच्या अनुषंगाने जे शासनाने जे गाईडलाईन जारी केले आहेत, सखी सावित्री मंच असेल, अनेक विविध शासन निर्णय आहेत, त्या अनुषंगानं महिलांना, विद्यार्थिनींना कशा प्रकारे भयमुक्त वातावरणात कॉलेजमध्ये, शाळेत त्यांना शिकण्यास प्रवृत्त करता येईल, त्यांना तक्रारपेटीचा त्या ठिकाणी वापर जास्तीत जास्त कसा होईल या अनुषंगाने त्यांनी सखोल मार्गदर्शन या ठिकाणी केलं.
सर, आजच्या ह्या मिटिंगला शाळा व्यवस्थापनाचे सदस्य म्हणजे आले होते, उपस्थित होते, अपेक्षित होते नव्हते?
या अनुषंगाने आज फक्त मुख्याध्यापकांना या ठिकाणी आयोजित म्हणजे बोलवलं होतं. तर आपण त्या असं करता येईल की व्यापक दृष्टिकोनातून सर्व तालुक्यातील सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष आणि ते सदस्य असतील त्यांची या ठिकाणी आपण मिटिंग लावण्याचा या ठिकाणी एक येत्या 2-3 दिवसात प्रयत्न करू आणि ती मिटिंग होईल असं करूया.
आणखी एक शेवटचा प्रश्न, आपल्या शिक्षण विभागाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं काही या संदर्भामध्ये घटना घडू नयेत म्हणून काही उपाययोजना आपल्या पातळीवर सुरू आहेत?
या ठिकाणी सखी सावित्री मंच याची शाळा स्तरावर, केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर त्या ठिकाणी कमिटी स्थापन करून त्यांची बैठक घेऊन त्या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थिनींपर्यंत हे भयमुक्त पद्धतीने कसं जाईल आणि त्या पुढं कशी येतील की काही त्यांच्यावर अन्याय झाला असेल, कोणी त्रास देत असेल वेगळ्या पद्धतीने, तर त्या अनुषंगाने या कमिट्या कार्यरत केलेल्या असून मुख्याध्यापकांच्या कार्यालयात त्या ठिकाणी बैठकींचे नोटीस बोर्डवर त्या बैठकींचे ज्या बैठकीत कोण कोण आहेत सदस्य त्या पद्धतीचे आम्ही बोर्ड लावण्यास सांगितलेले आहेत आणि त्या दृष्टीने संपूर्ण तालुक्यात कारवाई झालेली आहे. आणि श्रीगोंदा तालुक्यात सर्वच माध्यमिक शाळेत CCTV आहेत. येत्या काही काळात अजून त्यात कशी वाढ करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.